संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आज जागतिक योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी समनापूर येथील मोक्ष स्कूल ऑफ योगाचे प्रशिक्षक गणेश गवळी, ऋषिकेश गवळी, भागवत ओंकार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. योग प्रशिक्षणात विद्यालयाचे प्राचार्य हरिभाऊ दिघे, उपमुख्याध्यापक संजय दिघे, पर्यवेक्षक बीसी दिघे सहित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. जागतिक योगा दिनानिमित्तानं विद्यालयातील सर्व उपस्थित विद्यार्थ्यांनी योगासने केलीत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राम गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रभाकर जोरी यांनी केले आहे. यावेळी विद्यालयातील सर्वच शिक्षक सुनील कुले, भालचंद्र सूर्यवंशी, बाबा जगताप, भीमराज पटांगरे, राम गायकवाड, महेश उगार, सुनील दिघे, गोरख दिघे, प्रताप जोंधळे, मच्छिंद्र कासार, संजय डोंगरे, दिलीप ताजने, संजय रेवजी दिघे यांसहित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.